Manoj जरांगेंच्या विजयी गुलालात राष्ट्रवादीची दांडी, भुजबळांची नाराजी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा आहेत. दसरा मेळाव्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाला हात लावून समस्त लाखो मराठा जनांच्या समोर मराठा आरक्षण देण्याची शपथ घेतली होती. ती शपथ मुख्यमंत्र्यांनी खरी करून दाखवली, त्याचा सार्थ अभिमान असल्याची प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. औंध येथे विविध विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी अजित पवार बोलले होते. महायुतीचे सरकार अशाच पद्धतीने धडाधडीचे निर्णय घेत आहेत. आगामी काळात देखील असेच निर्णय घेत राहील असा विश्वास अजित पवार यांनी व्यक्त केला. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी अध्यादेश मान्य केल्यानंतर आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली. मध्यरात्री झालेल्या बोलणीमध्ये महायुतीमधील मंगलप्रभात लोढा आणि शिंदे गटाचे दीपक केसरकर यांचा समावेश होता. मात्र अजित पवार गटातील कोणीच नसल्याने भुवया उंचावल्या आहेत. इतकेच नव्हे तर आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचले. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे मंत्री गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा, शिंदे गटाचे दीपक केसरकर, प्रवक्ते संजय शिरसाट आदी नेते उपस्थित होते. मात्र अजित पवारांची दांडी ठळकपणे दिसून आली. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांची बाजू भक्कमपणे मांडल्यानंतर त्यांना कडाडून विरोध पहिल्यांदा अजित पवार गटातील छगन भुजबळ यांनी केला होता.